हम्म. नमस्कार नमस्कार. तुम्हा सगळ्यांच्या लक्षात आलं असेलच की आज मी तुम्हा सर्व कार्यकर्त्यांनी इकडे का बोलवले. महत्वाची मीटिंग, विषय निवडणुका. तुम्हा सर्वांना ते माहितीच आहे की या भाऊने मला तिकीट द्यायचं नाकारलंय. तुम्हा सर्वांच्या कानाला आलं असेलच. अरे अरे हा मोहन आतापर्यंत एवढी कामं केलीत मोहनी, सर्व समाज आपल्या पाठीशी आहे. पण त्या भाऊनी मला तिकीट नाकारून मोठी चूक केली. हा, त्याची शिक्षा तर त्याला मिळणारच. कारण कसं आहे ना, दादासाहेब आणि त्यांचा संपूर्ण पक्ष आपल्या पाठीशी आहे. त्यामुळे आपल्याला या वेळेला निवडणुकीत यश हे आपलंच आहे. फक्त तुम्ही लोकांनी जर जोरदार कार्य करायला लागा. हे बघा, आपलं काम तर चोख आहे आणि समाजाला माहिती आहे आपलं कार्य. त्या भाऊलाही समजून दे की मला तिकीट नाकारून त्यांनी काय चूक केली ती. तुम्ही सगळ्यांनी कामाला लागा. आता मी पोलीस स्टेशनला चालूच आहे आणि संपूर्ण मीडिया तिकडे येणार आहे. आणि आज आज त्या मीडिया पुढे त्या भाऊची संपूर्ण मी पोल खोल करणार आहे. अरे त्याला पण समजेल हा मोहन काय चीज आहे. मला तिकीट नाकारलं त्यांनी. ठीक आहे, आपण सर्व तयारी लावूया. ठीक आहे, चला निघा.